हे हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. तर कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मजेतच असाल. तर माझ्या Urvi shorts and recipes या चॅनलवर तुमच्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. तर आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करते मेथीची भाजीची रेसिपी. ही बघा, इथे मी मेथी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. आता मला ही चिरायची आहे. तर आणि बाकीचं इथे साहित्य घेतलेलं आहे मी, जे मी तुम्हाला दाखवते. तर साधी सोपी ज्वारीची भाकरी करणार आहे मी त्यासोबत. तर आजचा माझा सिम्पलसा मेनू आहे मेथीची भाजी आणि भाकरी. तर चला तर मग मी तुमच्यासोबत माझी ही रेसिपी शेअर करते. चला तर फ्रेंड्स, पाहू शकता इथे मी मेथी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता मी ही चिरून घेणार आहे. दुसरीकडे मी इथे घेतलेलं आहे दोन मध्यम साईजचे कांदे घेतलेले आहेत, 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, पाहू शकता. इथे मुगाची डाळ घेतलेली आहे, ही भिजून धुवून घेतलेली आहे मी. इथे घेतलेलं आहे मी शेंगदाण्याचं कूट. हे बघा, थोडंसं जाडसरच कुटून घेतलेलं आहे, मिक्सरला लावून घेतलेलं आहे. फार एकदम बारीक पेस्ट नाही केली त्याची मी, बारीक पावडर नाही केली मी त्याची. हे पहा, थोडंसं जाडसरच ठेवलेलं आहे कूट, एकदम बारीक मिक्सरला लावून घेतलेलं नाही आहे मी, असंच थोडं जाडसर हवं आहे आपल्याला. आणि इथे घेतलेलं आहे लसूण. तर यातल्या 6 ते 7 लसूण पाकळ्या घेणार आहे मी, 4 हिरव्या मिरच्या, 2 मध्यम साईजचे कांदे आहेत इथे, अर्धी वाटी मूग डाळ आहे आणि ही एक जुडी मेथीची आहे. तर आता ही सर्वात अगोदर मी हे कांदे मिरच्या चिरून घेते, लसूण सोलून घेते आणि मेथीची भाजी चिरून घेते छान. तर फ्रेंड्स पाहू शकता इथे मी मेथी चिरून घेतलेली आहे, इथे कांदा चिरून घेतलेला आहे, इथे हिरवी मिरची चिरून घेतलेली आहे, इथे 6 ते 7 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. ही आहे आपली मूग डाळ जी मी भिजत घातलेली एक साधारणतः 10 ते 15 मिनटं आणि स्वच्छ धुवून घेतली आहे. आणि हे आहे शेंगदाण्याचं कूट. तर चला तर मग आता आपण भाजी बनवायला घेऊया. मी आता गॅस ऑन करते आणि त्यावर कढई ठेवते. तर फ्रेंड्स, सर्वप्रथम मी कढईमध्ये तेल ओतते.
तेल छान आपलं तापलं की त्यामध्ये मी घालणार आहे लसूण. हा मी ठेचून घेते थोडासा. तर फ्रेंड्स, इथे मी लसूण थोडासा ठेचून घेतलेला आहे. आता मी तेलामध्ये घालते. लसूणने थोडासा कलर चेंज केला की लगेच त्यामध्ये घालायचं आहे कांदा आणि हिरवी मिरची. त्यानंतर मी इथे घालते चवीनुसार मीठ. मीठ घातलं, आता कांदा पण आपला लवकर छान सॉफ्ट होईल. थोडा कांदा आपला सॉफ्ट झाला की लगेच मी त्यामध्ये घालणार आहे आपली भिजत घातलेली मुगाची डाळ. फ्रेंड्स, आता मी यामध्ये घालते मुगाची डाळ. अर्धी वाटी मुगाची डाळ आहे ही. याने खूप छान टेस्ट येते भाजीला. आता हे छान तेलात परतायचं आपल्याला सर्व. इथे डाळ घातल्यानंतर जरासं तेलात परतून घ्यायचं आपल्याला कांद्यासोबत, साधारणतः 1 मिनटं. आता यामध्ये मी भाजी घालते मेथीची, जी आपण चिरून घेतलेली आहे. छान मिक्स करून घेऊया.
मेथीची भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही, पटकन 6 ते 7 मिनिटांमध्ये शिजून जाते भाजी. लसूण टाकल्यामुळे भाजीला ना खूप छान मस्त असा लसूणचा फ्लेवर येतो आणि सोबतच आपण जी ही मुगाची डाळ घातली आहे ना, याने खूप छान लागते भाजी. फ्रेंड्स, तुम्ही कुठल्याही पालेभाजीमध्ये म्हणजे जसे की कांद्याची पात म्हणा, ही भाजी म्हणा किंवा मुळ्याची भाजी म्हणा, त्यामध्ये डाळ घातली ना तर खूप छान लागते भाजी. मुळ्याची भाजी मी नक्कीच लवकर शेअर करेन तुमच्यासोबत, मी कशी बनवते ती. तर फ्रेंड्स, इथे आपली मेथीची भाजी शिजली आहे जवळजवळ. बघा, पाहून कळते आपली भाजी शिजलेली आहे. डाळ सुद्धा शिजली आहे. थोडीशी क्रंची छान लागते ती डाळ. एकदम आपल्याला ती डाळ पूर्ण मेन हे करायची नाही आहे, ती अशीच छान लागते. ही आपली मेथीची भाजी झालेली आहे. आता शेवटी आपण यामध्ये घालणार आहोत शेंगदाण्याचं कूट. हे पहा, आता मी यामध्ये घालते शेंगदाण्याचं कूट, गरजेनुसार लागेल तितकं घालायचं आणि हे मिक्स करून घेऊया. तर फ्रेंड्स, पाहू शकता इथे आपली मेथीची भाजी तयार आहे. मी आता गॅस ऑफ करते. आता यासोबत मी बनवणार आहे ज्वारीची भाकरी. पाहू शकता.
फ्रेंड्स, इथे मस्त अशा ज्वारीच्या भाकऱ्या भाजलेल्या आहेत, मी बघू शकता एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहेत. दोन भाकऱ्या घेतलेल्या आहेत मी इथे. आणि आता इथे आपण मेथीची भाजी घेऊया. इथे बाजूला मी घाटी मसाला घेतलेला आहे, पाहू शकता तोंडी लावायला. तर मस्त अशी आपली मेथीची भाजी इथे तयार आहे, पाहू शकता.
तर मग फ्रेंड्स, भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंतसाठी बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.